महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन.
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेड परभणी राष्ट्रीय महामार्गावरील संत जनाबाई कमानी समोर बुलेट कार आणि ट्रॅव्हल्स या तीन वाहनांचा विचित्र अपघात दिनांक एकतीस मे रोजी सकाळी साडेदहा वाजता झाला असून या अपघातात एकूण चौदा जण जखमी झाले. यातील दोघांची प्रकृती गंभीर आहे. या जखमीमधील अकरा प्रवासी नाशिकचे असून ते पोखर्णी येथून दर्शन घेऊन परळी वैजनाथकडे देवदर्शनाला जात होते. गंगाखेडपासून जवळ असलेल्या संत जनाबाई कमानीजवळ तीन वाहनांचा विचित्र अपघात झाल्यामुळे कार परभणीच्या दिशेने जाणारी बुलेट पाठीमागे येऊन कारने धडक दिली. कारचा वेग जास्त असल्याने कार चालकाचे नियंत्रण सुटले व परळीकडे जाणाऱ्या ट्रॅव्हल्सला जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की कार आणि ट्रॅव्हल्सचा चुराडा झाला आहे. या ट्रॅव्हल्समधील अकरा भाविक, कारमधील दोन आणि एक बुलेट स्वार असे चौदा जण जखमी झाले आहेत. यातील दोघे गंभीर जखमी आहेत. परमेश्वर भालेराव, रावण भालेराव, हनुमान इंगळे, दिगंबर कदम, पवन भोसले यांनी जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यासाठी मदत केली असता जखमीवर वैद्यकीय अधिकारी doctor Ganesh Wadje, doctor Yogesh Mallurwar, doctor Kalpana Ghuge, doctor Chadkar, परिचारिका माला घोबाळे, संगीता लटपटे, आरोग्य कर्मचारी आकाश कागडा यांनी उपचार केले. ट्रॅव्हल्समधील सुधाकर एकनाथ महालकर वय अठ्ठेचाळीस, दीपक रामदास काळे वय चौसष्ट, बेबी विश्वनाथ खैरे वय साठ, रेणुका काळे वय शेहेचाळीस, जयश्री भगीरथ थोरात वय छप्पन, रामदास एकनाथ महालकर वय पंचावन्न, रोशनी चेतन खैरे वय बत्तीस, समृद्धी चेतन खैरे वय चोपन्न, कृष्णा थोरात वय बावीस, सिद्धार्थ थोरात वय सात, अंजली राजेश थोरात वय पन्नास हे जखमी झाले होते. सर्वजण नाशिक पंचवटी येथील रहिवासी आहेत. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.